जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात जिल्हा परिषद माध्यमिक शाळा धारूर प्रथम क्रमांकावर. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात नागपूर येथे करणार जिल्ह्याचे प्रतिनिधित्व. महाराष्ट्र राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर व जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग बीड यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजीराजे global school and junior college Ambejogai येथे दिनांक सहा ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आयोजित त्रेपन्नावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले. या विज्ञान प्रदर्शनात जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून निवड झालेले विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांनी आपल्या संशोधनात्मक, नाविन्यपूर्ण व समाजोपयोगी विज्ञान प्रकल्पांचे सादरीकरण केले. या वर्षीच्या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय शाश्वत शेती हा असून त्याअंतर्गत मातीविना शेती, हायड्रोपोनिक तंत्रज्ञान या विषयावर सादर करण्यात आलेल्या प्रकल्पांनी विशेष लक्ष वेधून घेतले. या प्रदर्शनात जिल्हा परिषद माध्यमिक शाळा किल्ले धारूर, जिल्हा बीड येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन करत जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून जिल्हा स्तरावर प्रवेश मिळवलेल्या या शाळेच्या विद्यार्थिनी जानवी अमोल शिंदे हिने प्राथमिक गटातून सादर केलेला मातीविना शेती हायड्रोपोनिक तंत्रज्ञान हा प्रकल्प परीक्षकांच्या विशेष प्रशंसे प्रशंसेचा विषय ठरला. सध्याच्या बदलत्या हवामान परिस्थितीत कमी पाणी, कमी जागा व रसायन रसायनमुक्त शेती यासाठी अत्यंत उपयुक्त असे हे तंत्रज्ञान असल्याने या प्रकल्पाचे सामाजिक महत्त्व अधोरेखित झाले. या प्रकल्पाच्या माध्यमातून कमी जागेमध्ये दर्जेदार रसायनमुक्त भाजीपाला व चारा पिके कशी घेता येतात याचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले होते. शाश्वत शेती, पर्यावरण संवर्धन संवर्धन व भविष्यातील अन्न सुरक्षा यासाठी हा प्रकल्प दिशादर्शक ठरणार असल्याचे मत परीक्षकांनी व्यक्त केले आहे. विद्यार्थिनीचे सादरीकरण शैली, विषयाची समज तसेच प्रत्यक्ष उपयोगिता लक्षात घेऊन परीक्षकांनी या प्रकल्पाला प्रथम क्रमांक बहाल केला. या उल्लेखनीय यशामागे शाळेतील विज्ञान शिक्षक रमेश रुद्रे यांचे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन व सातत्यपूर्ण मेहनत मोलाची ठरली. विज्ञान प्रदर्शनाच्या समारोप प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते जान्हवी अमोल शिंदे व मार्गदर्शक शिक्षक रमेश रुद्रे यांना प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेच्या यशाबद्दल उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त करत पुढील राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी शुभेच्छा दिल्या. या यशाबद्दल गटशिक्षणाधिकारी गणेश गिरी, शिक्षण विस्ताराधिकारी शिवाजी अंडील, केंद्र प्रमुख केशव डोंगरे, शाळेचे मुख्याध्यापक बालाजी खोत तसेच सहशिक्षक उमाकांत अकुलवार, शंकर इंगळे, दिनेश साखरे, सुनंदा गायकवाड, हनुमंत मंत्रे, भाऊसाहेब राठोड, दीपाली कांबळे आणि कार्यालयीन कर्मचारी भागवत सोनवणे व सुशील गाडे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
जिल्हास्तरीय प्रदर्शनात प्रथम क्रमांक पटकावल्यामुळे आता जिल्हा परिषद अ, माध्यमिक शाळा धारूर ही शाळा बीड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत असून नागपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभागी होणार आहे. या यशामुळे शाळेचा नावलौकिक वाढला असून परिसरातून विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
प्राथमिक विभागामधून पहिली ते सातवी या विभागामधून सर्वप्रथम आलेला प्रयोग कुमारी जान्हवी अमोल शिंदे, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा किल्ले धारूर या ठिकाणी माती विना शेती हा नवीन कन्सेप्ट तिनं मांडला आणि याच्यातून तिचा प्रथम क्रमांक निवडलेला आहे. कुमारी जान्हवी अमोल शिंदे. जान्हवी आणि तिला मार्गदर्शन करणारे तिचे शिक्षक दोघांचेही खूप खूप अभिनंदन.